रामकृष्ण हरी, माऊली ॲग्रोमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसांत आपण व्हिडिओ बनवतोय. घरी जरा दवाखान्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे वर्षभर आपण चॅनलकडे तसं लक्ष दिलेलं नव्हतं, आता लक्ष देतोय. इथून आपला पाण्याचा आता पाण्याचा कार्यक्रम चाला चालू होतोय. हे माझे काका आहेत, जे कर्नल आहेत, रिटायर झालेले आहेत. त्यांच्या मिलिटरी कॅम्पमध्ये एक पॉईंट बघायचा होता म्हणून तिथं आले होतो आणि त्यांच्या सोसायटीमध्ये एक पॉईंट बघायचा आहे म्हणूनही आपण आले. आज आपण दोन पॉईंट बघतोय. ते दोन्ही पॉईंटचं कसं केलं, आता काय झालं की बऱ्यापैकी लोक असं म्हणत होते की आपल्याला रॉडवरच तुम्ही पाणी दाखवताय, नाळावर पाणी दाखवताय. आनंदा कांबळींनी डिटेक्टर मशीनही घेतलेलं आहे बघा, त्याही मशीन दाखवते. कारण काय झालं की लोक पैसे देण्या म्हणजे पैसे देण्यासाठी काही वेळेला काय म्हणतात की नुसतं रॉड घेऊन आलाय दहा वीस रुपये आणि तुम्ही आम्हाला मागायला पैसे असं होते, म्हणून आपण डिटेक्टर मशीनही घेतोय. हे डिटेक्टर मशीन जे काम करतं, आपलं रॉड ही तेच काम करतं. फक्त काय मशीनमध्ये काय दाखवलं की रॉडच फक्त तुम्हाला डिजिटल पद्धतीने करून घेतात. रॉडचं पण पण पाणी तेच आहे आणि डिटेक्टर मशीनला दाखवतं त्याचं पण पाणी तेच दाखवते. आता तुम्हाला दोन्ही दाखवतोय की दोन्हींचा पॉईंट कसा सेम निघतो हेही तुम्हाला दाखवतो. काकां काका आमच्याकडे जो मला वाटतं जवळपास आठ ते पंधरा दिवस आपण काका तुम्ही आम्हाला फोन करत होता या या म्हणून, पण मी फोटोग्राफर आहे, लग्ना सीझन चालू असल्यामुळे मी काल दोन दिवस मुंबईला ऑर्डर होतो.
Yeah, correct.
आजच झालं, आता उद्या परत ऑर्डरमुळे बा बाहेर जावं लागतं. तरी पण आज वेळ वेळ मिळतो तर म्हणतं काकांच्याकडे जाऊन येऊ. तिथं काकांची एक हाऊसिंग सोसायटी आहे, तिथं एक प्ले ग्राउंड आहे, म्हणजे व्यायाम करण्यासाठी ह्यासाठी लागतं, तो आहे, तोही दाखवतो तुम्हाला. आणि इथं आपण मग ते पॉईंट घ्यायला लागलो, तो पॉईंट आनंदा कांबळे कसे काढतात आणि दोन्ही दाखवते. डिटेक्टर मशीनी का पॉईंट कसं काढलं जातं आणि आपण रॉडनं पण पाणी करतो. रॉड ही जुनी पद्धत आहे, शंभर टक्के सक्सेस आहे, आम्हाला त्याचा कायम अनुभव आहे. पण लोकांच्या आग्रहाखातर आपण हेही मशीन आणलेलं आहे, हेही दाखवते तुम्हाला.
Good, good.
Ramakrishna Hari. शेतकरी मित्रांनो, आनंदा कांबळे आता काय करायला की रॉडचं पूजन करून घेतात. पूर्ण प्लॉट बघा, हा जवळपास एक दोन एकराच्या आसपासचा आहे. फक्त त्यांनी सांगितलं की ह्या कोपऱ्यामध्ये जर मिळतोय का बघा, कारण बऱ्यापैकी मोठं ग्राउंड आहे, सगळं व्यायाम करण्याचं सगळं साहित्य वगैरे पण काही काही इथं आणून हे केलं आहे. ह्या इथं पॉईंट पॉईंट पाहिजे, कारण इथं झाडं वगैरे लावलेले आहेत, त्यासाठी आपल्याला पाण्याची गरज होती. आनंदा कांबळे चालू करा, चला. रामकृष्ण हरी नाव घ्या,
रामकृष्ण हरी.
चला दाखवतात बघा आनंदा कांबळे. बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट टाकले ते की माऊली तुम्ही हे बघा इथे एक पॉईंटची लाईन सापलेली आहे आपल्याला.
इथे एक आपल्याला लाईन सापडली,
बघा आनंदाजी, चांगला पॉईंट काढून द्या, आपलं नाव निघालं पाहिजे इथं. आता जिल्हे दौरे चालू होतील आपले, ज्या ज्या लोकांना हे करायचं त्या लोकांनी व्हिडिओ पाहून ह्या इथे एक लाईन सापडल्या बघा, दुसरी लाईन इथंच आहे.
इथे एक लाईन सापडली आपल्याला. आता ह्या दोन लाईन सापडल्या आहेत.
हां,
आता कशा पद्धतीने आपण एकत्र करतो बघा.
आता ह्या दोन लाईन आहेत बघा, त्या दोन लाईनी कशा एकत्र होतात ते दाखवतात बघा.
हे बघा, हे पुढे चालले ह्या साईडला,
हे बघा, ही लाईन अशी पुढेच यायला लागलेली आहे इथं,
ही लाईन दुसरी.
ही दुसरी लाईन आली बघा, हे दोन्ही लाईनी एकत्र यायला लागल्यात. आता हे दोन्ही लाईनी एकत्र कशा येतात बघा, दाखवतोय बघा.
बरं आनंदाची आपल्याला काय दाखवायचं आहे का ना?
हा म्हणजे दोन्ही लाईन इथे एकत्र झाली.
दोन्ही लाईन एकच आले, पण दोन्ही लाईनला एक प्रत्येक लाईनला सेपरेट पाणी किती लागतं ते आम्हाला आम्हाला दाखवा.
हा हा हे पहा, ही एक लाईन आहे.
हां, ह्या लाईनला पाणी किती आहे सांगा.
हे पहा, सरळ रॉड झाले की हा बघा ह्या या लाईन मध्ये एक इंच पाणी.
ह्या लाईनला एक इंच पाणी दाखवते. चला दुसऱ्या लाईनला सांगा आम्हाला पाणी किती आहे.
हा ही दुसरी लाईन, ही दुसरी लाईन आहे.
हां बघा शेतकरी मित्रांनो,
याला एक अर्धा अर्ध्यापेक्षा कमीच आहे, म्हणजे अर्धा अर्धा इंच पकडायचं याचं.
अर्ध्यापेक्षा कमी आहे
आता दोन्हीचं सेंटर आहे बघा, जसं आपण म्हणजे एकत्र येतोय प्रॅक्टिकली बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे दोन्हीचं जॉईंट झालं ते दीड ते पावणे दोन इंच पाणी इथे लागू शकतं.
थोडंफार, जवळपास दोन्हीचा सेंटर दाखवतोय बघा. प्रॅक्टिकली बघा, बघा जसं जसं समोर येतं तसं दोन्हीचा ज्यावेळी मिक्स होतोय दीड ते पावणे दोनशे. आता बघा इथं सेंटर पॉईंट इथं काढलेला आहे बघा, आपण वीट ठेवली आहे इथं.
हा सेंटर पॉईंट हा इथे आहे.
आता हाच आनंदाजी आपल्याला हा पॉईंट काढून दाखवा, तुमच्या मशीननं पॉईंट काढून दाखवा आपल्याला.
ठीक
सेटिंग असते बघा, ते पूर्ण सेटिंग पहिलं करावं लागतं. मशीन चालू केली की तेही असतंय. जर्मन टेक्नॉलॉजीची मशीन आहे बघा, त्यामध्ये भाषा दिलेल्या आहे जर्मन, इंग्लिश आणि फ्रेंच. आपल्याला इंग्लिश येतं म्हणून इंग्लिश करायचं, आपल्याला जर्मन फ्रेंच काय आपल्याला येत नाही अजून, तर काय आपण तसं शिकलेलं नाही. वेळ लागेल तर शिकून घेऊ. सॅटेलाईट वॉटर आणि नॅचरल वॉटर असेल. सॅटेलाईट म्हणजे वरून बघायचं पा पाणी आणि नॅचरल म्हणजे आपण खाली जमिनीवरून बघायचं पाणी. हेही दोन्ही दाखवतं आहे. आपण नॅचरलवर जातो आहे. आता त्यामध्ये रेंज दाखवते बघा, पाचशे मीटरची रेंज आहे, हजार मीटरची रेंज आहे, पंधराशे मीटरची रेंज आहे आणि दोन हजार मीटरची रेंज आहे. आपण पाचशे मीटरची रेंजमध्ये करतोय, म्हणजे पाचशे मीटर गुणले पाचशे गुणले तीन म्हणजे ती दीड हजार फुटामध्ये आपल्याला ते दाखवते.
आहे.
आता डिटेक्टर मशीन स्टार्ट झालेले आहे.
मशीन स्टार्ट झाले.
शेतकरी मित्रांनो, आपण मशीनचं सुद्धा सेटिंग दाखवतोय. जगामध्ये कुठलाही पानाडी तुम्हाला त्याचं सेटिंग सांगणार नाही, आपण सगळं सेटिंग सांगून करतोय. असं नाही की बाबा फक्त हे ज्ञान आम्हालाच मिळावं.
हे पहा, एक लाईन सापडली आपल्याला, म्हणजे टर्न मारली.
जर कोण हे बघा टर्न मारलेले आहे, पाणी दाखवताना बघा दाखवतोय, मशीनसुद्धा दाखवतोय बघा.
हा बघा,
एवढं डिटेल कोणी तुम्हाला सांगणार नाही.
हे बघा, ही लाईन लाईन सापडली.
हे लाईन सापडली बघा, एक लाईन पकडली, त्या त्या लाईननं बरोबर येते बघा पुढं.
एक लाईन पकडली आपण. हा, त्या लाईनची हा
तो जो अँटेना आहे तो अँटेना काम करतोय सगळे ह्या बघा. दुसरीकडे आनंदा कांबळेचे बघायचं तर कसं बघायचं तेही सांगा.
सांग,
दाखवतोय बघा पाणी कशा कशा पद्धतीने आतल्या प्रवाह कसे गेल्या त्या पद्धतीने ते मशीन असं फिरत जातंय.
म्हणजे खालचे प्रवाह कसे गेले त्या पद्धतीने. हा हा हे बघा, राईट टर्न मारला की समजायचं आपल्याला इथं दुसरं फ्रॅक्चर सापडले. हे आता हा आता हे हे जे आपलं हा हा ते म्हणजे तिथं फ्रॅक्चर आहे किंवा नाही
आता चला, अँटेना जर बंद केला तर ते काय दाखवते की त्या लेअर लेअर कशा आहेत त्या दाखवतात बघा. आता इथं मशीन लागलं फिरायला बघा.
फिराय
मग ज्या ठिकाणी इथं बघा आपण मगाशा पॉईंट रॉडनं काढला होता, त्या रॉडच्या पॉईंटलाच ते काय करते मशीन फिरते.
रेटिंग.
आनंदाचे अं, शेतकऱ्यांचा एक अं, प्रश्न असा आहे की तुमचा जिथं हात फिरतोय तिथं पॉईंट का धरायचा की तू तुम्ही पायावर उभारला तिथं पॉईंट धरायचा, ते सांगा.
नाही नाही बरोबर जिथं बघा, हे बघा आता, हे बघा, हे साईडला इथं फिरते का?
बघा.
हे बघा, मी आता बघा बघा आहे का कुठं?
बघा. नाही. नाही. नाही.
इथं आहे, इथं लाईन आहे, पण फिरते का?
हां. नाही.
नाही. जिथं हे बघा, इथं इथं लाईन आहे, फक्त जिथं फ्रॅक्चर आहे बघा आता जिथं आपण फ्रॅक्चरवरच हे बघा चालू झालं, म्हणजे आपण पाय टच केला की तिथं फ्रॅक्चर.
हां. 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 म्हणजे ज्या ठिकाणी तिथं फ्रॅक्चर आहे तिथं तिथं होतं आहे समजायचं.
ठीक.
ओके. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या इथून पॉईंटचे हे चालू होईल. आपण पाणी बघायला येतोय, जिल्हे दौरी चालू करतोय. अ, कृपया ज्या ज्या जिल्ह्यासाठी आपल्याला वाटतंय की बाबा आमच्याकडे यावं तर तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करा. आपला फोन नंबर तिथं दिलेलाच असेल, कॉमेंट करा आणि जेणेकरून फक्त कॉल कोणी करायच्या नादाला लागू नका. कारण कसं होतं की मी फोटोग्राफर आहे, मी लग्नाच्या ऑर्डर जर असेल तर तुमचा फो प्रत्येकाचा मी फोन उचलू शकत नाही. मेसेज करा व्हॉट्सअपला. व्हॉट्सअपला जर तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा रिप्लाय दिला जाईल. अ, जर तुमच्या काही अडचणी असतील किंवा प्र- काही प्रश्न असतील तर तेही विचारा मला. आम्ही शंभर टक्के तुमचा अ, प्रश्न सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. जेणेकरून जेवढं आम्हाला नॉलेज आहे त्या नॉलेजप्रमाणे आम्ही काय अ, भरपूर नॉलेज किंवा आम्हाला भरपूर सगळं येतं आहे असं पण काय नाही, पण जेवढं आम्हाला आहे त्या असलेल्या नॉलेजप्रमाणे तुम्हाला शंभर टक्के आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.